प्रत्यय नाट्य संस्थेचा मी एक रंगकर्मी आहे, मी एक कलाकार आहे, मी साथीदार आहे त्या सगळ्यांचा. आणि खरं तर आम्हा सर्वांसाठी खूप वेदनादायी गोष्ट आहे, वेदनादायी अशा पद्धतीचा हा जो काही नजारा आहे तो पाहवत नाही आहे. केशवराव भोसले नाट्यगृह हे बेचिराख होताना तुम्ही सगळेजण पाहू शकताय. बाल्कनी आणि एकूणच जो काही संपूर्ण केशवराव भोसले नाट्यगृहाचा जो काही ऑडिटोरियम आहे तो या ठिकाणी आगीमध्ये भस्मसात होताना तुम्ही सगळेजण पाहू शकताय. प्रचंड दयनीय अशी अवस्था आहे. या ठिकाणी प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने या ठिकाणी पावलं उचलत आहे. अग्निशमन दलाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. प्रशासन या ठिकाणी हजर झालेलं आहे. पोलीस प्रशासन, SRPF आणि जे काही कोल्हापूर पोलीस फोर्सचे जे काही सहकारी आहेत ते सगळे या ठिकाणी हजर झालेले आहेत. पण तरीसुद्धा अतिशय दयनीय अशी अवस्था या सगळ्याची जी काही आहे ती पाहवत नाही. एक रंगकर्मी, एक कलाकार म्हणून आणि प्रत्येचा एक कलाकार म्हणून प्रचंड वेदना या ठिकाणी होत आहेत.